नमस्कार मित्रांनो, the Shubhbol मध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आजपर्यंत राजकारणात किंग मेकर पाहिले असतील, पण असा माणूस पाहिलाय का जो एकाच वेळी नरेंद्र मोदी, ममता बॅनर्जी, नितीश कुमार आणि काँग्रेस अशा अनेक मोठ्या नेत्यांना आणि पक्षांना जिंकवून देतो आणि नंतर त्याच सगळ्यांना थेट आव्हान देतो? हा माणूस स्वतःच्याच नियमांवर खेळतो, स्वतःच्याच मैदानात. या व्यक्तीचं नाव आहे प्रशांत किशोर, ज्याला सगळे पीके म्हणतात. आज आपण पीकेच्या पी पासून ते के पर्यंतचा प्रवास पाहणार आहोत. एका सामान्य माणसातून तो आज बिहारच्या राजकारणात किंग बनणार की फक्त किंग मेकरच राहणार, यावर सखोल चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरू करूया the Shubh बोलच्या या खास एपिसोड. prashantkishor, एक नाव जे 2014 पूर्वी फारसं कोणालाच माहित नव्हतं. एक असा माणूस जो संयुक्त राष्ट्रात सार्वजनिक आरोग्य क्षेत्रात काम करत होता, पण त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळंच शिजत होतं. 2011 मध्ये त्यांनी citizens for accountable governance (CAG) नावाची एक संस्था सुरू केली. या संस्थेची रीब्रँडिंग होऊन Indian political action committee (I-PAC) तयार झाली. 2014 मध्ये भाजपसोबत काम करून त्यांनी नरेंद्र मोदींना देशाचे पंतप्रधान बनवण्यात महत्वाची भूमिका बजावली. चाय पे चर्चा असो किंवा रन फॉर युनिटी, सर्व अभिनव कार्यक्रम हे पीकेच्या टीमची निर्मिती होती. तर पीके फक्त भाजप पुरते मर्यादित राहिले नाहीत. त्यांनी बिहारमध्ये नितीश, लालू या कट्टर विरोधकांना एकत्र आणले आणि 2015 मध्ये पुन्हा एकदा महाविजयाची पटकथा लिहिली. त्यानंतर पंजाबमध्ये कॅप्टन अमरिंदर सिंग, आंध्र प्रदेशात जगनमोहन रेड्डी आणि पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांनाही त्यांनी मोठे यश मिळवून दिले. पीके जिथे जातात तिथे विजय निश्चित मानला जातो, अशी त्यांची प्रतिमा बनली. पण या सगळ्या यशानंतरही पीके शांत बसले नाहीत. त्यांनी राजकीय सल्लागार पदाचा खेळ सोडून थेट राजकारणातच उडी घेतली. 2019 पासून ते काँग्रेस सोबत काम करणार अशी चर्चा होती, पण ती यशस्वी झाली नाही. आणि मग अचानक त्यांनी किंगमेकरची भूमिका सोडून किंग बनण्याचा त्यांनी जनसुराज नावाचं एक अभियान सुरू केलं. गेल्या 2 वर्षांपासून ते बिहारच्या गावोगावी पदयात्रा करत आहेत. तब्बल 5000 किलोमीटरहून अधिक पदयात्रा, 5500हून अधिक गावांना भेटी, हे आकडेच त्यांच्या निष्ठेची साक्ष देतात. पीके म्हणतात, आम्ही कोणत्याही जात धर्माच्या आधारावर नाही, तर केवळ विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करणार आहोत. पण खरी गंमत इथेच आहे. ज्या बिहारच्या राजकारणात जातीचं समीकरण फार महत्वाचं मानलं जातं, तिथे पीके जातीच्या राजकारणाला थेट आव्हान देत आहेत. ते लोकांना प्रश्न विचारत आहेत की 30 वर्षांच्या लालू नितीश राजवटीत बिहार का बदलला नाही?
पीकेच्या मते बिहार अजूनही देशातील सर्वात गरीब आणि मागासलेलं राज्य आहे आणि ते ही व्यवस्था बदलण्यासाठी आलेले आहेत. असं आहे की पीके खरंच यशस्वी होतील का? ज्या बिहारमध्ये जातीच्या नावावर मतं मिळतात, जिथे विकासाच्या मुद्द्यावर लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला, तर तो एक नवा अध्याय असेल. नुकत्याच झालेल्या बिहारमधील पोटनिवडणुकांमध्ये त्यांच्या पक्षाला 10% मते मिळाली. ही एक सकारात्मक चिन्ह आहे. पण हे आव्हान सोपं नाही. त्यांना लालू प्रसाद यादव यांच्या आरजेडी आणि नितीश कुमार यांच्या जेडीयू भाजपा आघाडी या दोन्ही दिग्गजांशी थेट लढावं लागणार आहे. त्या यशामागे दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. डेटा अनालिसिस. ते पारंपरिक राजकारण्यांसारखे भावनेवर बोलत नाहीत. प्रत्येक गोष्टीत त्यांचा अभ्यास असतो. ते आकडेवारीसह आपली बाजू मांडतात, जे लोकांना पटतं. आणि दुसरी, नवीन विचार. त्यांची भाषा नवीन पिढीला आकर्षित करते. ते जुन्या राजकारणाबद्दल बोलत नाहीत, तर नव्या बिहारचं स्वप्न दाखवतात. एक माणूस जो कधी काळी नेत्यांना जिंकून द्यायचा, तो आज स्वतः जिंकण्यासाठी मैदानात उतरला आहे. ते यशस्वी होतील का नाही हे तर काळच ठरवेल, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे, त्यांनी बिहारच्या राजकारणात एक वेगळीच जागा तयार केली आहे. आता ते किंग बनणार की पुन्हा किंग मेकरच्या भूमिकेत दिसणार? बिहारमधील 2025च्या निवडणुका या प्रश्नाचं उत्तर देतील. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, प्रशांत किशोर यशस्वी होतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.